रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वरवेली मराठवाडी येथील सिद्धिविनायक मंडळाच्या वतीनं दीपोत्सव व स्वच्छता अभियान संपन्न. गुहागर तालुक्यातील वरवेली येथील सिद्धिविनायक महिला व पुरुष मंडळांच्या वतीनं एक दिवा भारत मातेसाठी, एक दिवा जवानांसाठी, एक दिवा शेतकरी राजासाठी हा दीपोत्सव सोमवारी श्री हसलाई देवी मंदिर येथे आयोजित करण्यात आला होता. वरवेली ग्रामपंचायतच्या वतीनं मुख्यमंत्री पंचायत राज अभियानांतर्गत हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात आला. नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत श्री हसलाई देवी मंदिर व परिसर स्वच्छता अभियान वरवेली येथील सिद्धिविनायक महिला व पुरुष मंडळाच्या वतीनं राबवण्यात आले. संपूर्ण मंदिर परिसर स्वच्छ करण्यात आला. दीपावली निमित्ताने एक दिवा भारत मातेसाठी, एक दिवा भारत मातेसाठी, एक दिवा जवानांसाठी, एक दिवा शेतकरी राजासाठी या उपक्रमाअंतर्गत दीपावलीचे दिवे मंदिरामध्ये लावण्यात आले. या कार्यक्रमासाठी वरवेली ग्रामपंचायत उपसरपंच मृणाल विचारे, माजी सरपंच सुप्रिया देसाई, माजी ग्रामपंचायत सदस्य वृषाली नारकर, लक्ष्मी विचारे, दिलीप उर्फ शामराव विचारे, सिद्धिविनायक मंडळाचे अध्यक्ष आशिष विचारे, कुणाल देसाई, पत्रकार गणेश हिरवे, प्रसाद विचारे, संकेत विचारे, सागर देसाई, सौरभ विचारे, ओम विचारे, चिराग विचारे, चैतन्य नारकर, मंदार विचारे, यश विचारे, शुभम विचारे, रोहित विचारे, ममता विचारे, सिमरन देसाई, दीपिका विचारे, दक्षता विचारे, सीमा विचारे, सायली विचारे, विजया विचारे, प्रणाली विचारे, प्रतापराव विचारे उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी गुहागरहून विनोद चव्हाण.